कोथिंबीर वडी तळल्यानंतर कुरकुरीत होतातच, पण आज ज्या वड्या करणार त्या न तळता, कडक न होता, खाताना छान कुरकुरीत लागणाऱ्या. वडीच्या आवाजावरूनच तुम्हाला समजेल वड्या किती कुरकुरीत आहेत. वडीच्या आवाजावरून व वडी तोडल्यावरही वडीचा जो आवाज आला त्यावरूनच समजलं असेल की वड्या किती छान कुरकुरीत अशा झालेल्या आहेत आणि चवीला अगदी अप्रतिम अशा झाल्या आहेत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी करण्यासाठी एक जुडी कोथिंबीर साफ करून बारीक चिरून घेतले. कोथिंबीर साफ करताना तिच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्या मी इथे घेतलेल्या आहेत. फक्त पानं पानं घ्यायची नाही तर कोवळ्या काड्या घ्यायच्या, म्हणजे कोथिंबीर वडी चवीला छान होते. जो आपला पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने एक चमचा धने घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, 10-12 लसणीच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या, पाव चमचा बडीशेप घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला धने, बडीशेप आणि जिरं आहे ते भाजून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवूनच सतत असं परतत राहून 2 ते 3 मिनटं छान खमंग सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, लसूण मिक्सरला फिरवून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली तरीसुद्धा चालेल. सुवास येईपर्यंत हलका असा रंग बदली होईपर्यंत धने, बडीशेप आणि जिरं आहे ना ते भाजून घेतले. धने, जिरे, बडीशेप थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवून पावडर तयार करून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये गॅस एकदम कमी ठेवूनच बेसन सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचं. एकदम जास्तही भाजायचं नाही, हलका असा सुवास यायला लागला की गॅस बंद करून घ्यायची. असं बेसन भाजून वड्या केल्या की वड्या अगदी खमंग अशा चवीला तयार होतात. इथे मी बेसन आहे ते सतत तळापासून परतत राहून भाजून घेतलंय. बेसनला सुवास यायला लागलाय, गॅस बंद करून घेतला. गॅस बंद करून ह्यामध्येच आपल्याला वड्या कुरकुरीत होण्यासाठी अर्धा कप तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वड्या छान कुरकुरीत होतात, पण वड्या जास्त वेळ कुरकुरीत राहण्यासाठी पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे पोहे मिक्सरला फिरवल्यानंतर त्याचं 3 चमचे एवढं पीठ तयार झालं. गॅस बंद करून घेतला आहे. कढई गरम आहे, बेसन गरम आहे, त्यामध्ये फक्त तांदळाचं पीठ आणि पोह्याचं पीठ मिक्स करून घेतलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये काढून थंड करून घ्या. मिक्स करून कढईमध्ये न ठेवता एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. कोथिंबीरमध्ये जे मिक्सरला फिरवलेला धने, बडीशेप, जिरं याची पावडर करून घेतली ती घालून घेतली. लसूण, मिरची मिक्सरला फिरवून घेतली तीसुद्धा घालून घेतलेली आहे. 2 चमचे तीळ, त्यामधले थोडेसे तीळ शिल्लक ठेवले, बाकीचे तीळ मी इथे घालून घेतले. 1 चमचा मीठ घालून घेतले. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. कोथिंबीरमध्ये पहिलं आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठसुद्धा असं कोथिंबीरमध्येच मिक्स करून घेतलं की कोथिंबीरलासुद्धा आपलं असं पाणी सुटतं. मीठ घालून मिक्स केलं की कोथिंबीर आपलं पाणी सोडतं, म्हणजे आपलं पीठ जे आहे ना ते जास्त सैल होत नाही. बेसनसुद्धा थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकदम घालायचं नाही. जसं लागेल तसं हे घालून घ्यायचं आहे. मला सगळं पीठ लागलं, मी सगळं घालून घेतलं आहे, मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. हातावर पाणी घेऊन घातलं की जेवढं हवं आहे तेवढंच आपल्याला घालता येतं. मी इथे पीठ मळून घेतले. पीठ मळताना एकदम घट्ट मळायचं नाही, तर थोडं सैल ठेवायचं, म्हणजे कोथिंबीरच्या वड्याला जाळी छान येते आणि वड्या कुरकुरीत तयार होतात. 2 रोल तयार करून घेतलेत. प्लेटमध्ये शिल्लक ठेवलेले तीळ आहे ते घालून घेतले. तीळ घालून जो रोल आहे तो त्या तिळावरती फिरवून घ्यायचा. वड्या दिसायला खूप छान दिसतात. आतमध्ये तीळ घातलेलेच आहे तरीसुद्धा बाहेरून लावले की वडी दिसायला खूप छान दिसते. चाळणीला तेल लावून घेतले म्हणजे जे रोल आपण कोथिंबीर वडीचे ठेवले ते चाळणीला चिटकणार नाही. चाळणीला तेल लावून नंतरच रोल त्यामध्ये ठेवून घ्यायचा, म्हणजे रोल आहे तो चाळणीला चिटकणार नाही. दुसरा रोल होता त्यालासुद्धा मी असे तीळ लावून घेतलेले आहेत. रोल चाळणीमध्ये ठेवताना त्यामध्ये थोडंसं अंतर ठेवायचं. रोल वाफवल्यावरती एकमेकाला चिटकणार नाही. रोल वाफवल्यावरती ते थोडे फुलले जातात. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच चाळण आहे ती टोपावरती ठेवून घेतले. वरती झाकण ठेवायचे. गॅस मध्यम ठेवून 15 ते 20 मिनटं रोल वाफवून घ्यायचे. 15 मिनटं झालेली आहे. झाकण काढून घेतलं, गॅस बंद करून घेतला. सुरी किंवा टूथपिक घालून चेक करायचं रोल आहे तो वाफवला गेला आहे का. सुरीला अजिबात पीठ चिटकलं नाही म्हणजे रोल चांगला वाफवला गेला आहे. थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यावरतीच कट करायचा. थंड झाल्यावर वड्या कट केल्या की वड्या अगदी छान कट करता येतात. तुम्हाला जर एका वेळेच सगळ्या वड्या करायच्या नसतील, शिल्लक राहिलेला रोल आहे तो एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलात 15 ते 20 दिवस छान राहतो. जेव्हा हवे तेव्हा तुम्ही वड्या करून खाऊ शकता. मी तुम्हाला इथे वड्या कट करून दाखवते. तुम्ही बघा, सुरीला पीठ अजिबात चिटकत नाही. यावरूनच समजेल की आपले कोथिंबीरचे हे रोल अगदी छान तयार झालेत. जवळून दाखवते, तुम्ही बघाल तर वडीला जाळीसुद्धा आली आहे. जाळीदार इथे कोथिंबीर वडी तयार झाले. आपण ह्या वड्या शालो फ्राय करणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. कमी तेलामध्ये शालो फ्राय करून दाखवत आहे. गॅस कमी ठेवूनच वड्या शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. एका साईडने सोनेरी रंग आला की नंतर दुसऱ्या साईडने शालो फ्राय करायच्या. दुसऱ्या साईडने शालो फ्राय करताना 1 ते 2 चमचे तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही तेल घालून वडी शालो फ्राय करून घ्या. पोह्याचं पीठ घालताना जास्त घालू नका. जर जास्तही पीठ घातलं तर वड्या कडक तयार होतील. मी इथे फक्त 4 चमचेच पोहे मिक्सरला फिरवून 3 चमचे एवढं पीठ तयार झालं तेच मी घालून घेतलेलं आहे.
एवढंच पीठ घातलं की वड्या अगदी खूप वेळ कुरकुरीत अशा राहतात. वड्या दोन्ही साईडने सोनेरी रंगावरती शालो फ्राय करून घेतल्यात. तुम्हाला मी जवळून दाखवते, तुम्ही बघाल तर वडीला रंग खूप छान आलेला आहे. मी ह्यामध्ये लाल तिखट व हळद घातली नाही, त्यामुळे हिरवीगार अशी कोथिंबीरसुद्धा वडीमध्ये दिसत आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही हळद आणि कोथिंबीर घालू शकता तुमच्या आवडीनुसार. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. याच पद्धतीत सगळ्या वड्या शालो फ्राय करून घेतल्या. वड्या इथे शालो फ्राय करून झाल्यात. वड्यांचा जवळून आवाज दाखवते, आवाजावरून तुम्हाला समजेल वड्या किती कुरकुरीत झाल्या. वडी तोडूनही दाखवते, तोडतानाही आवाज येईल, त्यावरून समजेल की वडी आतपर्यंत कुरकुरीत तयार झाले. रेसिपी आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.